Wardha जिल्ह्यातील नाचणगाव ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार समोर आला आहे. शिवाजी कॉलनी वार्ड नंबर 4 मध्ये एका महिन्या अगोदर रस्त्याचे काम पूर्ण झाले, मात्र महिनाभरात रस्त्याची दुरावस्था झाली असून रस्त्यावरील गिट्टी उघडी पडलेली दिसून येत आहे. या प्रकरणात ग्रामविकास अधिकाऱ्यांनी, वार्ड मेंबरने, सरपंच यांनी भोंगळ कारभार केल्याची गावकऱ्यांमध्ये चर्चा आहे. तरी रस्त्याची झालेली दुरावस्था तो पुन्हा उखडून बनवण्यात यावा अशी स्थानिक लोकांची मागणी आहे. तसेच जिल्हा परिषद बांधकाम विभाग अधिकारी या प्रकरणावर लक्ष देतील का व अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांवर, कर्मचाऱ्यांवर कारवाई करेल का असा प्रश्न निर्माण होत आहे.
हा रोड केव्हा बनला भाऊ?
एकच महिना झाला.
काय झालं? काय काय स्थिती आहे रोडची?
पाहून घ्या, पाहिल्यानं पाहून घ्यावं लागते.
झाला.
देवगड आहे का त्याचं पुतण्यानं, त्यांना आम्हाला इंजिनाचं सुपरवायझर होता आपला चव्हाण.
बरं, हा के रोड किती किती दिवस झाले बनला?
एक महिना, एक महिना.
काय अवस्था आहे या रोडची?
एकदमच.
काय झालं?
ट्रक आपलं ट्रॅक्टर जाऊ नाही शकत.
बोला.
सर्व काही गिट्टी निघून राहिली, सब रेती वाया गेली आहे, सर्व काही गिट्टी निघून राहिली वरची. हो, आता याचा एकच महिना झाला बा, आता पुढं काय गती होईल?
काय झालं पाहिजे मग याच्या मागे?
याच्यानंतर काय झालं पाहिजे बा? सर्व करतो बा. हो, तुमच्या पाठीमागे आम्ही आहे.
याची चौकशी झाली पाहिजे का?
याची चौकशी झाली पाहिजे बा, एक विनंती आहे बा, बाकी काहीच नाही. चौकशी करा म्हणा.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख, Wardha.